माझे नाव जानवी रवि कुलकर्णी. मी इयत्ता 7वी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालसाहित्यिक आबासाहेब मारुती घावटे हे माझे आवडते बालसाहित्यिक आहेत. त्यांनी पाऊसधारा हा कविता संग्रह लिहिलेला आहे. मी या कविता संग्रहातील सर्वच कविता वाचल्या व मला त्यापैकी पहिलीच कविता सर्वात जास्त आवडली. माझी कविता. माझी कविता आहे साधी भोळी, मराठमोळी अन नाजूक कळी. माझी कविता शब्दांची बाग, पोटातील आग अन आळवलेला राग. माझी कविता डोळ्यातील आसू, गालावरचे हसू अन ठेवणीतील नेसू. माझी कविता सागरातील नाव, मनातील भाव अन काळजातील घाव. माझी कविता पाठीवरील बळ, मनगटातील बळ अन सोसलेली कळ. माझी कविता पायातील चाळ, भजनातील टाळ अन मांडीवरील बाळ. माझी कविता नवरंगी नार, इश्क अन प्यार जीवनातील सार. माझी कविता सागराची लाट, जीवन वाट अन उद्याची पहाट. माझी कविता सागराची लाट, जीवन वाट अन उद्याची पहाट. धन्यवाद.